विधानसभेला झालेल्या सिद्धांतमध्ये अनेक जण वेगवेगळ्या पक्षात होते. ते सगळेजण आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या व्यासपीठावर आहेत. त्यामुळे व्यासपीठ फुललेलं अशा पद्धतीने पाहायला मिळत आहे. एक सुंदरसं भावगीत आहे की जीवनातली घडी अशीच राहू दे, तशी ही राजकीय जीवनातली राष्ट्रवादीची घडी ही अशीच राहू दे. शिवसेना उपजिल्हा प्रमुख रमेश मोरे, ग्रामपंचायत खरवली सरपंच संतोष खडतर व त्यांच्या समर्थकांच्या पक्षप्रवेशाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अधिक बळकटी मिळणार आहे, असे प्रतिपादन खासदार सुनील तटकरे यांनी केले. रमेश मोरे व खरवली सरपंच संतोष खडतर, उपसरपंच, सदस्य व शेकडो कार्यकर्त्यांचा जाहीर पक्षप्रवेश मंगळवार दिनांक 28 ऑक्टोबर रोजी उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे, माननीय आमदार अनिकेत तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत मुंबई येथील महिला विकास मंडळ सभागृह येथे संपन्न झाला.
एका जनतेच्या विश्वासार्हता निर्माण करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. केवळ मुस्ताकभाई त्या ठिकाणी म्हणून सांगण्याचं काही मी औपचारिकता घेणार नाही, पण अंतुले साहेबांच्या समयेत वागत असतानाच एक विश्वासार्हता कशी असावी, मी 1969 साली हे माझं वय 14 असताना अंतुले साहेबांना पहिल्यांदा पाहिलं, त्यावेळेला ते सुंदरसं भावगीत आहे की जीवनातली घडी अशी तर राहू दे, तशी ही राजकीय जीवनातली राष्ट्रवादीची घडी ही अशीच राहू दे, अशी प्रार्थना पांडुरंगाच्या चरणी या कार्यक्रमाच्या निमित्ताने.